बातमीत काय असतं माहिती, बातमीत काय, कुठं, केव्हा, कधी, 5 प्रश्न असतात.
हां, हां.
म्हणजे शालेय जीवनापासून, कॉलेज जीवनापासून मला पत्रकारितेची आवड होती किंवा एखादी दंगलीची परिस्थिती असती, तिथं बाहेरचे पोलीस असतात, त्या ठिकाणी आपल्याला जाताना तिथं आपण खूप जीव मुठीत घालून आपल्याला जावं लागतं.
तुमच्यावर समजा कधी बातमी आली, तर मग त्याची सत्यता तपासणं वगैरे हे कसं करता किंवा याच्यामध्ये किती काळजी घेतली जाते?
कोविडमध्ये लोकांना उत्सुकता होती, कुठं पेशंट निघडलं, कुठं काय झालं, कुठं कारवाई झाली. Bachelor of journalism, master of journalism, तर डिग्री घेऊ शकतो. मी सगळ्यात जास्त घाबरतो बातमीदारीत, की ती घटना ॲक्सिडेंट असेल किंवा कुठं काही झालं असेल, तर मी खात्री करत असतो तो जिवंत आहे का जखमी आहे.
ॲक्सिडेंटची ते. बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो तुम्हाला लक्षात आलं असेलच की आज आपल्या शोवर कोण आहे. सो आपल्या सगळ्यांचे लाडके राहुरीचे तडफदार पत्रकार, आवाज जनतेचा चे संपादक श्री shrikant jadhav sir. So आपण सरांबरोबर त्यांचा सगळा प्रवास कसा होता त्याबद्दल किंवा पत्रकारितेबद्दल अशा खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. So let's enjoy this podcast. Let's go. नमस्कार श्रीकांत सर, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर.
नमस्कार प्रसादजी.
तर Rahuri तालुक्यामध्ये तुमचं खूप मोठं नाव आहे पत्रकार म्हणून. म्हणजे तुमच्या न्यूज लोक नाही तर आम्ही पण फॉलो करतो. म्हणजे आम्हाला क्रांती बातमी पाहिजे असेल तर मग आवाज जनतेचा हेच आमच्याकडे मोठं ऑप्शन आहे. तर मग मला सांगा ना, की तुमची सुरुवात कशी झाली? तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात कसे? काय सांगताय?
तर खरं म्हणजे माझी सुरुवात म्हणजे शालेय जीवनापासून, कॉलेज जीवनापासून मला पत्रकारितेची आवड होती.
शाळेपासून?
हो, शाळेपासून. की शाळेचा एखादा कार्यक्रम असला तर ती कार्यक्रमाची बातमी आपण जे पूर्वीचे इथले स्थानिक वार्ताहर आहे त्यांना द्यायची. मग ती बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला एक वेगळा आनंद वाटायचा. मग तर आपल्याला वाटायचं की आपण लिहिलेली बातमी कोणाच्या तरी माध्यमातून पेपरला आली, तर तो एक वेगळा आनंद आहे. तेव्हापासून ही ओढ लागलेली आहे पत्रकारितेची.
बरं, तर पहिली बातमी आठवते कोणती कव्हर केली होती?
पहिली बातमी म्हणजे माझी सुरुवात जयबाबा या सायन दैनिकातून झाली. त्यानंतर सारोमतमध्ये मी उपसंपादक म्हणून काम केलं. परंतु मला एक पहिली बातमी सारोमतमधली आठवती, मी कोपरगावला असताना, की एका वळू होता जनावर, त्याच्या हल्ल्यात एक भावेश टोंबरे नावाचा मुलगा, छोटा मुलगा होता, तो सकाळी झेंडावंदनाला चालला असताना त्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला. ती दुःखद घटना आणि त्या बातमीचा मी सातत्याने पाठपुरावा केला आणि म्हणजे त्याला एक न्याय देण्याच्या दृष्टीने मी हा त्या नगरपालिकेचे प्रश्न असेल, वळू असतील, जनावर असतील, त्या संदर्भात पाठपुरावा केला होता.
बरं.
तर मग कसं होतं, की आपला थोडा येतो ग्रामीण भाग, म्हणजे आपण काही पुणे मुंबईत राहत नाही. आपण राहतो Rahuri शहरात किंवा म्हणून अहमदनगरमध्ये, Ahilyanagar मध्ये. तर मग याच्यामधून एक नेटवर्क तयार करणं, तुमचं नेटवर्क खूप मोठं राहिलं आहे आता, बरोबर? आवाज जनतेचा Rahuri तालुक्यात असतं तर बाहेर पण गेलेलं आहे आता.
बरोबर.
तर मग हे नेटवर्क तयार कसं केलं किंवा याच्याबद्दल काय सांगता येईल?
की कसं आहे माहिती आहे का, पत्रकारिता करत असताना सोर्स खूप महत्त्वाचा असतो. ग्रामीण भागातील वार्ताहर किंवा इतर माहितीगार हे असायलाच पाहिजे. परंतु सोर्स म्हणजे एखाद्या गावात आपला मित्र असतो.
हां.
प्रत्येक गावात वार्ताहर मिळेल असं नाही किंवा प्रत्येक गावात पत्रकार तयार होईल असं नाही. पण तो सोर्स तयार केला किंवा आवाज जनतेचं नेटवर्क म्हणतो, प्रत्येक तालुक्यात मग आमचे पत्रकारितेच्या माध्यमातून मित्रपरिवार आहे. पण त्यांच्याशी हे संबंध असल्यामुळे बातम्या कव्हर करणं, मदत करणं, त्यामुळेतून असा हा सोर्स तयार झाला.
हां. बरं, तर मग तुमच्या या सगळ्या करिअरमध्ये तुम्हाला कोणत्या नाही का लोकांचं एक मार्गदर्शन लाभलं किंवा आपण म्हणतो नाही का, की जे प्रेरणास्थान असतं, गुरु असतात, ते कोण होते?
अच्छा. खरं तर म्हटलं मी पत्रकारितात मला वयाच्या 22व्या वर्षी का सारोमतसारख्या जिल्हा दैनिकात उपसंपादक म्हणून जी त्या खुर्चीवर बसवण्याचा मान मिळाला, ते म्हणजे माझे गुरुवर्य स्वर्गीय नंदकुमार सोनार, की त्यांनी मला ते आज नाही आहे या जगात, परंतु त्यांनी मला खरंच एक इतकी मोठी संधी दिली की तू डायरेक्ट उद्यापासून सारोमतचा उपसंपादक. एक अर्ज घेतला आणि लगेच दिलं. त्यासाठी मला आमची देवळालीचे पत्रकार गणेशजी आंबेलवादे त्यांचंही खूप मोठं सहकार्य लागलं, की त्यांच्या माध्यमातून मी सोनार साहेबांपर्यंत पोहोचलो आणि सारोमतसारख्या एका वृत्तपत्रात उपसंपादक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तेव्हापासून वयाच्या 22व्या वर्षापर्यंत तर आजपर्यंत मी या पत्रकारितेत जोडलो गेलेलो आहे. त्याबरोबरच म्हणजे मला मी पत्रकारितात काम करत असताना कोपरगाव, पारनेर, Ahilyanagar, श्रीरामपूर या तालुक्यात काम केले सारोमतच्या माध्यमातून. त्यामध्ये मला कोपरगावला असतील माझे म्हणजे एक मित्र आणि जे मला खरंच माझ्यापेक्षा सिनियर आहे, लोकमतचे उपसंपादक आहे सचिन धर्मा बोरीकर, यांचं अतोनात सहकार्य मिळालं. तद्वतच श्रीरामपूरला आमचे वृत्तसंपादक बद्रीनारायण वडणे, अशोक गाडेकर यांनी मला घडवण्यात मोठं योगदान आहे. असंच पुढे गेलं तर आपण पारनेरला विजय वाघमारे सारखे ज्येष्ठ पत्रकार आहे, त्याच्यानंतर देवीदास आबूज यांचंही मला मार्गदर्शन लाभलं. म्हणजे पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना स्वर्गीय नंदकुमार सोनार साहेब यांनी मला मोठी संधी दिली. परंतु मी 22 वर्षाचा असताना उपसंपादक होतो. मग या लोकांनी मला अगदी मुलाप्रमाणे सांभाळून घेतलं.
बरोबर आहे. वाह! तर मग असं काही झालंय का, की तुमच्या बातमीमुळे नाही का आता फायदा झाला एखाद्या व्यक्तीला म्हणा, असं झालेलं आहे मला स्वतःला माहिती, पण निदान तुमची कोणी एक मोठी गोष्ट आहे काय ऐकायला आवडेल?
तसं असं सांगता येत नाही बरं का, परंतु पत्रकारितेत काम करत असताना अनेक छोटमोठे प्रश्न मार्गी लागले जातात किंवा अनेकांना फायदा होतो.
परंतु अनेकांना तोटा पण होतो. परंतु पत्रकारिता करत असताना आम्ही एथिक्स जपलेले की एखादी संस्था असेल किंवा एखादी कंपनी असेल किंवा एखादा मोठा माणूस असेल, त्याला आपल्या पत्रकारितेमुळे त्याचं नुकसान होऊ नये ही आपण काळजी घेतो आणि फायदा खूप होतो, की लोकं फोन करतात, तुमच्या बातमीवर हा प्रश्न मार्गी लागला, तुमच्या बातमीमुळे रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला.
हां.
समस्या अशा खूप समस्या सुटत गेलेल्या आहेत.
बरं. तर मग पत्रकारिता म्हणलं ना, तर मग थोडंसं टेन्शनचं काम सुद्धा येतं. म्हणजे कधी-कधी असं होतं नाही का, की प्रेशर येतं किंवा दबाव येतो. तर मग असं काही झालेलं आहे किंवा मग त्याच्यातून कसं बाहेर पडता?
दबाव म्हणजे काही एखादी बातमी करायची असती, एखाद्या मोठ्या नेत्याची बातमी करायची असती, त्याच्या विरोधातली बातमी आपल्याकडे असती.
हां, ते थोडंसं.
तर ती दबावाचं काम असतं. परंतु कधी-कधी दबाव झुगारून पण जावं लागतं किंवा एखादी दंगलीची परिस्थिती असती. तिथं बाहेरचे पोलीस असतात, त्या ठिकाणी आपल्याला जाताना तिथं आपण खूप जीव मुठीत घालून आपल्याला जावं लागतं.
बरोबर.
हे दबाव येत असतो, परंतु पत्रकारिता क्षेत्रच असं आहे, की आपल्याला दबावात सगळ्या गोष्टीत काम करावं लागतं. त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात ज्याला काम करायचं त्याने हे सगळ्या गोष्टी सोडून द्यावं.
सोडून द्यावं लागतं. ओके. तर आपण थोडं आता पत्रकारितेबद्दल बोलू. मग त्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ, की आता आपण राहतो Rahuri मध्ये. तर मग Rahuri सारख्या आपल्या ग्रामीण एरियामध्ये आणि शहरातल्या पत्रकारितेमध्ये असा काय फरक जाणवतो आपल्याला?
Rahuri जो ग्रामीण म्हणजे ग्रामीण भाग आणि शहराची पत्रकारिता.
म्हणजे शहर म्हणजे डायरेक्ट मुंबई, पुणे आपण धरू शकतो आपण त्यांना.
मुंबई पुण्यातलं काम कसं आहे, की मुंबई पुण्यातलं झटपट बातम्या लगेच तात्काळ कव्हर केलं जातं. परंतु ग्रामीण भागात कसं आहे, आपल्या ग्रामीण भागात मुळातच पत्रकार कमी आहे. आता पत्रकारिता क्षेत्रात कमी लोकं येत आहेत. म्हणजे आजची शोकांतिका आहे पत्रकारिता क्षेत्रात नको बाबा पत्रकार क्षेत्रात. परंतु मुंबई पुण्यासारख्या फास्ट बातम्या तिथं प्रत्येक एरिया आहे, किंवा मंत्रालय आहे किंवा प्रत्येक भाग वाटून दिलेला आहे तिथल्या पत्रकारांना. असंख्य पत्रकार तिथे बीट वाईज पत्रकार आहे.
हं.
परंतु ग्रामीण भागातलं कसं आहे, ग्रामीण भागातला आपला गावचा वार्ताहर असतो, तो एखादी घटना लिहितो आणि तो आपल्यापर्यंत देत असतो. परंतु मुंबई पुण्याचं नेटवर्क आणि उलट तर आपल्यासारख्या पत्रकारांनी मुंबई पुण्यातले जे पत्रकार जसं पाळतात तसं आपल्या भागातील पत्रकारांनी पळालं तर निश्चित पत्रकारीला एक चांगलं स्थान निर्माण होईल.
आता तुम्ही आता काय म्हणलं नाही का, की आजकाल पत्रकारितेकडे लोकं कमी येतात, मुलं कमी येतात. मग त्याचं काय कारण आहे? नाही असं नाही.
पत्रकारिता कमी येण्याचं कारण असं आहे की प्रसादजी, की पत्रकारिता ही एक समाजसेवा आहे. थोडक्यात म्हणजे याच्यात तुम्हाला जर उत्पन्न म्हणावं ना, तर उत्पन्न हा जाहिरातीचा सोर्स, जाहिरातीतून उत्पन्न भेटतं. याच्यात काय कुठं पगार नसतो, काय नसतो आणि जाहिरातीतून जे भेटेल ते पदरात पाडून घ्यायचं. परंतु आजच्या पिढीला, आजच्या तरुणाला काय वाटतं, आपल्याला पैसाच जास्त पाहिजे आणि पत्रकारिता ही फक्त समाजसेवा आहे, की समाजाचे प्रश्न लोकांपर्यंत पोहोचणे, राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचणे यासाठी पत्रकारिता आहे. त्यामुळे या क्षेत्रात फारशी आजची तरुण पिढी येत नाही.
कमी येतात.
ओके. सो तर मग स्थानिक समस्या म्हणा किंवा राजकारण किंवा सामाजिक घडामोडी या कसं होतं, मुंबई पुण्याची गोष्ट एकदमच वेगळी आली. तिथे एकदम हाय क्वालिटी सगळ्या बातम्या वगैरे त्यांचे ऑफिस वगैरे तिकडे असतात.
हो. ऑफिस वगैरे, कॉर्पोरेट ऑफिस.
पण हां, डायरेक्ट मोठे ऑफिसेस. तर पण नाही का Ahilyanagar म्हणा किंवा आपल्यासारख्या एरियात या गोष्टी कव्हर करणं कितपत एक पत्रकाराची भूमिका असते याच्यामध्ये?
भूमिका म्हणजे आता कसं माहिती आहे, समजा ग्रामीण भागातले प्रश्न असतात. हे आपल्याला निश्चितच आपण न्याय देऊ शकतो. हे आणि तुम्ही जर उदाहरण बघितलं, छोट्या गावात अनेक प्रश्न असतात, परंतु ते सोडवण्यासाठी आपली सर्वांची तळमळ असते. पत्रकारांची तळमळ असते, तेथील नागरिकांची तळमळ असते.
हं.
हे हे प्रश्न सोडवण्यात जो आनंद आहे ना, तो कुठेच भेटत नाही.
कशाच नाही.
कुठेच भेटत नाही. कारण तर ग्रामीण भागातले प्रश्न आमच्याकडे ग्रामीण भागातले लोक येतात. सर, आम्हाला ते आमच्या आवाज जनतेच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावा, ही मुलाखत घ्या, ती म्हणजे एक आनंद वाटतो आणि ती निश्चित ते प्रश्न सॉल्व्ह होतात.
काय? सॉल्व्ह होतात. ओके. तर मग कसं होतं, की तुमच्यावर समजा कधी बातमी आली, तर मग त्याची सत्यता तपासणं वगैरे हे कसं करता किंवा याच्यामध्ये किती काळजी घेतली जाते?
हे एकदम चांगला प्रश्न विचारला प्रसादजी. काय असतं माहिती आहे का, बातमीदारीमध्ये एखादी घटना, एखादा गावातला माणूस आहे किंवा एखाद्या शहरात, ओ Rahuri त असं असं झालंय, ओ कणगरला असं असं झालंय.
हां.
परंतु आपण त्याच्यावर विश्वास कितपत ठेवा, तो आपला सोर्स आहे किंवा गावातील ग्रामस्थ आहे. परंतु जर आपली बातमी जर चुकीची बातमी गेली, तर आपलं पण नाव खराब होऊ शकतं, आपल्यावर ब्लेम होऊ शकतो, काहीच होऊ शकतं.
बरोबर.
त्यामुळे बातमीची सत्यता, ती घटना खरी आहे की ही चार ठिकाणी आपलं चौकशी करणं काम असतं. समजा गावातील एका माणसाने फोन लावला, तर दुसऱ्याला फोन लावायचा, आपला मित्र आहे तर ती सोर्स किंवा आपला तिथे एक पत्रकार आहे त्याला संपर्क करायचा. मग बातमीची खात्री करून आपण ती बातमी लावली पाहिजे. समजा एखादी घटना आहे, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, तर आपण ॲक्सिडेंट झाला, अपघातात तो मृत्यू झाला आहे का जखमी झाला आहे हे पण बघितलं पाहिजे ना. मी सगळ्यात जास्त घाबरतो बातमीदारीत ती घटना ॲक्सिडेंट असेल किंवा कुठं काही झालं असेल, तर मी खात्री करत असतो.
ॲक्सिडेंटची ते. बरोबर आहे.
तो जिवंत आहे का जखमी आहे का काय गंभीर जखमी आहे का, तर मी बातमी प्रसिद्ध करतो. सगळ्यात म्हणजे पत्रकारिता करत असताना अपघाताची बातमी घाबरतो.
आणि आपण नाही का सोशल मीडियामुळे खूप अफवा पसरतात, की हा ॲक्टर गेला, तो ॲक्टर गेला.
गेला ते. हां.
लोकांना असं वाटतं हे खरं आहे, पण ते नंतर जाहीर होतं, की ते तसं काही
हां, तसं काही नसतं. म्हणून ती खात्री केली आहे आणि आमचा आवाज जनतेच्या माध्यमातून एक बातम्यांची विश्वासार्हता तयार झालेली. जी वाचक आहे आमचे, की त्यांना माहिती आहे ही चुकीची बातमी देऊ शकत नाही. जी घटना घडलेली आहे ती तीच सादर करतात. त्यामुळं
हां, नाही आता आता आम्हाला माहिती आहे, की तुमचं एकदम नाही का तुम्ही बातमी सगळी चेक केल्याशिवाय देतच नाही.
नाही, नाही.
बरोबर. तर मग असं काही होतं का, की ग्रामीण भागातल्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचायला उशीर होतो किंवा दुर्लक्षित राहतात, असं काही होतं?
निश्चित ग्रामीण भागात काय, ग्रामीण भागात जे मी मगाशी सांगितलं, पण ग्रामीण भागात पत्रकारिता करणारे लोकं कमी आहे. पण ग्रामीण भागातल्या समस्या खूप आहेत.
खूप आहेत, खूप जास्त.
रस्ता, पाणी ह्या जे जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, ज्या समस्या आहे, पाणी, रस्ते इतर, त्या निश्चित या घटना आपल्यापर्यंत येत नाही किंवा त्याला वाचा फोडण्याचं काम माध्यमातून होत नसलं तरी परंतु आम्हाला जेवढं आमच्या परीने करता येईल, तेवढा आम्ही प्रयत्न निश्चित हा करत असतो. परंतु माझी एक या निमित्ताने एक सांगू शकतो, की ग्रामीण भागातली जी होतकरू मुलं आहेत, त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात आलं, तर त्या गावातली समस्या ही लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
पोहोचू शकेल. नाही आणि इथं एक नागरिकांमध्ये सुद्धा एक जाणीव असणं गरजेचं आहे, की त्यांनी सुद्धा मदत केली पाहिजे तुम्हाला.
नागरिकांनी आपल्या जे आपल्या गावातील प्रश्न आहे, नागरिकांनी राज्यकर्त्याला जे किंवा प्रशासनाला न घाबरता जुमानता जी समस्या आहे ते आमच्यापर्यंत पोहोच केली, निश्चित आपण त्याला न्याय देण्याचं प्रामाणिकपणे काम करू.
ते पोहोचवले पाहिजे ना. बाकीचं काम तुम्ही करताच आहे.
हो ना.
ओके. आजच्या काळात काय वाटतं सोशल मीडियाच्या काळात, की पत्रकारितेमध्ये सगळ्यात मोठं आव्हान काय येतंय?
सोशल मीडियाच्या काळात म्हणजे सोशल मीडिया तर आता प्रत्येकजण हा सोशल मीडियाशी कनेक्ट आहे, मोबाईलवर कनेक्ट आहे. पण आणि जी पूर्वीची पत्रकारिता म्हणतो आपण प्रिंट मीडिया आणि आजची ही सोशल मीडिया किंवा त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया. परंतु जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे ती आता फास्ट झालेली आहे, की तुम्ही जर बघितलं असता की एखादी घटना घडली, ती लवकरात लवकर मोबाईलवर पोहोच झाली. परंतु पूर्वी आपल्याला काय व्हायचं, दुसऱ्या दिवशी पेपरला समजायचं.
त्यावेळेस.
परंतु आता प्रत्येकाच्या मोबाईलवर इथं अपघात झाला, इथं आत्महत्या झाली, लगेच मोबाईलवर होतं. परंतु जी वृत्तपत्राची जी विश्वासार्हता आहे ना, ती टिकून आहे. की ठराविक लोकं आजही वृत्तपत्र वाचल्याशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवात करत नाहीत.
वाच बरोबर.
परंतु काळानुसार माणसाने बदललं पाहिजे. सोशल मीडिया पण तेवढीच वाढ, YouTube, Instagram, Facebook हे सगळं माध्यम वाढतच चाललेलं आहे आणि त्यानुसार पत्रकारिता पण बदलली गेली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे प्रसाद.
YouTube आला, Instagram. म्हणजे ते सगळं तुम्ही बरं घेऊन चालले पाहिजे.
सगळं
तुमचा network, social media, YouTube, Instagram सगळं.
काळानुसार प्रत्येक गोष्टी सोबत सोबत घेऊन चालले पाहिजे.
चेंज व्हावं लागतंय. ओके. तर मग तेच मग, की तुम्ही कसं अपडेशन केलं तुमच्या सगळ्या या नेटवर्कमध्ये किंवा म्हणजे कसं YouTube आणलं? आता आवाज जनतेचं चला. आवाज जनतेचं कसं सुरू झालं ते ऐकवा.
आता आवाज जनतेचा सुरुवातीला आम्ही पोर्टलमध्ये उतरलो, वेब पोर्टलमध्ये. वेब पोर्टलमध्ये साधारणतः 4-5 वर्षापासून वेब पोर्टल सुरू केलं. वेब पोर्टलच्या माध्यमातून ही सगळ्या बातम्या असेल किंवा कार्यक्रमांची माहिती असेल, ही जनमानसात पोहोच केली. त्यावेळेस आमचे सहकारी ऋषी राऊत असतील किंवा यात मार्गदर्शन करणारे आमचे बरेचसे पत्रकार आहेत, गोरक्षनाथ शेजूळ असतील, असे बरेचसे पत्रकार आहेत. त्यांनी आवाज जनतेच्या माध्यमातून पोर्टल जे सुरू केलं, मग एक नेटवर्क केलं, सोशल मीडियाचे ग्रुप बनवले. त्यानंतर अनेक ग्रुपला आम्ही जॉईन झालो. मग त्या बातम्या पोहोचत गेलो. कोविडमध्ये सगळ्यात जास्त आम्हाला आवाज जनतेच्या माध्यमातून काम.
आम्हाला सुद्धा खूप गोष्टी कळल्या, की जे Rahuri त एक पेशंट निघाले हे आम्हाला आवाज जनतेमुळे कळत होतं.
हां. कोविडमध्ये काय झालं, कोविडमध्ये लोकांना उत्सुकता होती, कुठं पेशंट निघालं, कुठं काय झालं, कुठं कारवाई झाली. मग ते आम्ही कोविडमध्ये ऋषी राऊत असेल, आम्ही सर्व ग्रुप होता आमचा. आम्ही हे माध्यमात त्या आवाज जनतेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोच गेलो. त्यामुळं काय झालं, लोकांची आमच्याशी कनेक्टिव्हिटी झाली. एक मोठा जथा सोशल मीडियावर आमच्याशी जोडला गेला. मग ते वाटलं, मग नंतर आम्हाला वाटलं की आपण यूट्यूब चॅनलमध्ये उतरूया. मग आम्ही यूट्यूब सुरू केलं.
आता
मग लोकसभा, विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान यूट्यूब चॅनलमध्ये होतं. एक असा प्रवास सुरू आहे.
तुम्हाला पत्रकार म्हणून कशात समाधान वाटतं सगळ्यात जास्त?
मला पत्रकार म्हणून समाधान वाटतं, की जेव्हा आपण एखाद्या ज्याची खरंच गरज आहे किंवा जो प्रश्न खरंच मांडणं गरजेचं आहे आणि जो प्रश्न आपल्या मांडल्यामुळं जो प्रश्न निकाली लागेल, आणि तेव्हाच एक समाधान वाटतं, की आपल्यामुळं काहीतरी चांगलं काम होतंय, एखाद्याचं कल्याण होतंय. त्यामुळं आपलं ते सकारात्मक पत्रकारिता म्हणतो आपण. त्यामुळे एखाद्याला असं वाटतं, की आपल्याला आत्मिक आनंद त्यावेळेस भेटतो.
बरं.
आणि असे अनेक प्रसंग आहे प्रसादजी, की अनेक समस्या काम लावले मार्गी लावण्यात येतंय. अनेक प्रश्न आहे जनतेचे, अनेकाचे प्रश्न सोडवले जातात. परंतु हे करत असताना आपण कुठली अपेक्षा नाही ठेवता, एक फक्त जनतेचा आशीर्वाद हा आपल्यासोबत असला पाहिजे, तीच खरी दुवा आहे.
वाह! तर मग थोडं वातावरण लाईट करू. तर मग <chuckles> मग सांगा ना, की हे सगळं असं म्हणजे बातमी कव्हर करताय, तर मग एखादा फनी मोमेंट वगैरे काही असं नाही का झालंय, चुकलंय कधी काही शूट करताना किंवा असं कधी इव्हेंट झालंय कधी?
फनी मोमेंट असं काही चुकलं वगैरे काही झालेलं बरं का. चुकलं म्हटल्यावर अवघड होतं पत्रकारितेत.
<laughs> अवघड आहे, बरोबर आहे.
त्यामुळे चुकलं बातमीत गडबड करता, बातमी टाईप करताना किंवा हेडिंग वगैरे असं चुकतंय का?
तेव्हा नाही नंतर तुम्ही म्हणले, की अरे हे काय हसत हसत बसले, म्हणजे ते सीरियस गोष्ट नव्हती ती.
हो, पण होतं तसं होतं पण. पण तसं काही असं प्रसंग नाही.
डायरेक्ट प्रसंग नाही. तर मग पत्रकारिता सोडून तुम्हाला दुसऱ्या कोणकोणती आवड आहे? काय सांगता?
आता पत्रकारिता हे एक सोडून आम्हाला सामाजिक कामाची आवड आहे. विविध सामाजिक संघटनांनी विविध पक्षात सुद्धा काम केलेलं आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्याची आवड आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्ही विविध नृत्य स्पर्धा असेल, भजन स्पर्धा असेल, या भरवल्या जातो. मला तबला वादनाची आवड आहे आणि तबलासुद्धा मी वाजवतो.
बरं.
त्याचप्रमाणे सूत्रसंचालन करण्याची खूप आवड आहे.
Thank you.
सूत्रसंचालन, विविध कार्यक्रमांचं इव्हेंट मॅनेजमेंट, सूत्रसंचालन करणं, तो कार्यक्रम सक्सेस कसं होणं, यासाठी पण मी नेहमीच प्रयत्नशील असतो. परंतु ही ही जी ही कला आहे, तबला म्हणा किंवा गायन म्हणा किंवा सूत्रसंचालन, ही कला मी माझे वडील स्वर्गीय जगन्नाथ जाधव अर्थात अण्णांकडून शिकलेलो आहे. आणि मी काय आज जे आहे या क्षेत्रात किंवा तबला, गायन, निवेदन क्षेत्रात ते फक्त वडील आदरणीय अण्णांमुळं आहे.
वाह! तर मग अजून एक प्रश्न माझ्या डोक्यात येतोय. तर आता मी जेव्हा तुम्हाला कॉल केला होता त्या दिवशी, की मला तो भेटायचं आहे म्हणून. तर तुम्ही काय म्हटले, मी त्या दिवशी Rahuri ला आहे आणि नंतर म्हणजे मी देवळीला आहे. तर मग तुम्ही हे सगळं मॅनेज कसं करता दिवसभराचं वगैरे? कारण एवढी धावपळ होती. पत्रकार म्हटल्यानंतर एका ठिकाणी थांबून चालत नाही.
काय असतं माहिती आहे का प्रसादजी, टाईम मॅनेज होतो, पण पत्रकारिता क्षेत्र असं आहे की कोणाला दुखवू शकत नाही.
टाईम मॅनेज होतो का?
उद्या जर तुम्ही म्हटले माझी इथे हा कार्यक्रम आहे तर तुम्हाला यावं लागेल, तर मी येणार. उद्या Rahuri ला आंदोलन जावं लागतं, देवळालीत काहीतरी घटना घडते तिकडे जावं लागतं, इकडून पुहावरून फोन येतो की इथं हा कार्यक्रम आहे.
जावं लागतं.
तर मग यावेळेस सगळं वेळेचं मॅनेजमेंट करावं लागतं. परंतु हे करत असताना जी माझी सहकारी आहे, ऋषी राऊत आहे, सागर भालेराव आहे, ही मंडळी ज्या त्या ठिकाणी एकदम मित्रासारखं म्हणजे घरातल्यासारखं आम्ही काम करतो.
उभे राहत.
धावून येतात, उभे राहतात, लगेच हा इकडे जातो, तो तिकडे जातो, मी इकडे जातो. मग संध्याकाळी आम्ही सगळे ऑफिसला आलो का हे सगळे जे ती बातमी वगैरे कव्हरेज करतो.
बरं, तर मग आता तुम्ही नाव घेतलं तुमच्या सहकाऱ्यांशी वगैरे. तर मग तुमचे रोल्स काय सांगा ना? तुमचे रोल्स काय-काय? म्हणजे तुमचा काय रोल आहे, त्यांचा काय रोल आहे असं?
माझा रोल्स म्हणजे बातमीदारी मी हा प्रत्यक्ष फील्डवर जातो आणि माझा रोज बातमी त्यांच्याकडून आलेले फुटेज वगैरे असेल, कंटेंट्स घेणं, मग ती कंटेंट्स आम्ही दोघां मिळून विचार करून ती बातमी तयार करणं. बातमीत काय असं नाही, बातमीत काय, कुठं, केव्हा, कधी, 5 प्रश्न असतात.
हां, हां.
काय, केव्हा, कधी, कुठं. म्हणजे एखादी घटना घडली, कुठं घडली, कशी घडली, का घडली, कुठं, केव्हा घडली, हे सगळं पहिल्या कधी घडली, 5 प्रश्न.
कुठे घडली? कधी?
काय, कुठे, कधी, केव्हा हे आलं तर बातमीचा मती तयार झाला. मग आम्ही चर्चा करतो, मग ते बातमीचं लीड काढतो, मग ती बातमी पूर्णत्वाला आम्ही एडिटिंगला देतो. असं प्रत्येकाचं म्हणजे त्याचं ठरलं, ते शूटिंग घेणार, स्क्रिप्ट लिहिणार, मी त्याचा अभ्यास करून अजून काय घेणार. आमची एक ग्रुप आहे, आवाज जनतेचं ही टीम तयार झाली आणि कुठल्याही shrikant jadhav एकटा करू शकत नाही.
टीम आहे.
हे आमची सर्व टीममुळे होते. एकटा कोणत्याही क्षेत्रात एकटा काम करू हे टीमवर्क आहे.
नाही होऊ शकत.
टीमवर्क शोधा आणि माझी सर्व जीवाचे मित्र आहे, त्यांच्यामुळं सर्व काही चालू आहे गाडा.
इथं आपण शूट करतो तरी मागे एक जण बसलेला आहे. ते होऊच शकत नाही.
हो, इथेच आम्ही फक्त प्रत्येकाची धावपळ आहे.
त्याशिवाय होऊच शकत नाही.
तसंच ही टीमवर्क आहे आणि टीमवर्कच्या माध्यमातून एकच आहे की आवाज जनतेच्या माध्यमातून निखळ पत्रकारिता करून समाजातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहायचा हाच आमचा ध्यास आहे.
वाह! तुमचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत? आता काय वाटतं की आवाज जनतेचा किंवा श्रीकांत सर पुढे जाऊन काय प्लॅन्स आहेत?
प्रसादजी, फ्युचर प्लॅन्स म्हणजे आता यूट्यूब चॅनल डेव्हलपमेंट करायचं. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील जे युवक पत्रकार असतील, की ज्यांना यात यूट्यूबमध्ये येण्याची ओढ आहे, जे आपल्या जिल्ह्यात 14 तालुके आहे, 12-14 तालुका आहेत, त्या तालुक्यात प्रत्येकात एक आपला एक प्रतिनिधी असावा आणि त्या माध्यमातून आपण त्याला केवळ त्याच्याकडून पत्रकारिता करून घ्यायची नाही, तर त्याच्या पदरात काहीतरी देता येईल का, त्याला पुढला मानधन म्हणा किंवा पगारी तत्वावर, या दृष्टीनं आपण पुढचं नियोजन करत आहोत.
ते बरं, मग आता तुमचे आत्ता कोणकोणत्या तालुक्यात प्रतिनिधी आहेत आणि कुठे बाकी आहेत, म्हणजे जर कोणी असेल तर?
हां, तर आपल्या आपल्या सध्या आता म्हणजे Rahuri तालुका आपणच कव्हर करतो. तर आपला जामखेड, त्यानंतर जामखेडला प्रतिनिधी आहे, शेवगावला आहे, कोपरगावला आहे, राहत्यात आहे. म्हणजे बहुतांशी निम्मे पत्रकार आपले कव्हर झाले. ठराविक 2-3 तालुक्याचे पत्रकार आपले बाकी. परंतु या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आवाहन करू शकतो की ज्यांना यात आवाज जनतेचा एक या चॅनलच्या माध्यमातून येण्याची ओढ असेल तर त्यांना आपण निश्चित संधी देऊ.
वाह! असेल कोणी इथं कॉन्टॅक्ट करू शकता. सरांचा नंबर टाकून देऊ आपण, खाली येऊन जाईल तुमचा.
अच्छा, Okay sir.
बरं, तर मग शेवटचा प्रश्न आपला की ज्या युवा मुलांना पत्रकारितेत यायचंय किंवा इच्छा आहे कोणाला पत्रकार व्हायची, तर मग त्यांच्याकरता काय सल्ला द्याल?
खरं तर म्हणजे आजकाल मी मागाशी सांगितलं, पण युवा मुलं हे पत्रकारितेत येत नाही, परंतु पत्रकारितेत आहेत, आहेत, भरपूर आहेत.
आहेत काही जण?
परंतु आजच्या ग्रामीण भागातले येत नाही. शहरात आपण जर चॅनल पाहिलं, नॅशनल चॅनल खूप आहे. BJM जे कोर्स, जो पत्रकारिताचा कोर्स आहे, bachelor of journalism, master of journalism, त्यात डिग्री घेऊ शकतो आपण आणि त्यात अनेक मोठमोठे चॅनल्स आहे आणि अनेक मोठे-मोठे वृत्तपत्र आहे. या वृत्तपत्रामध्ये आपल्याला संधी आहे. उपसंपादक म्हणा किंवा चॅनलला कंटेंट रायटर, खूप मोठी संधी आहे. किंवा ही जर पदवी बहाल केली तर आपण एखाद्या चांगल्या संस्थेमध्ये जनसंपर्क अधिकारी म्हणून, अनेक कारखाने आहे, कंपन्या आहेत, इथे जनसंपर्क अधिकारी म्हणून पत्रकारितेच्या माध्यमातून जोडले जाऊ शकतो. त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात तरुणांनी यायला पाहिजे असं माझं मत आहे.
बरं. तर मग आता तुम्ही म्हणलात, की पदवी असते. तर मग त्याच्यावर सांगा ना थोडंसं, म्हणजे एक रोड मॅप कसा असू शकतो?
पत्रकारितेच्या पदवीबाबत म्हणजे आपल्या जिल्ह्यात नगरला महाविद्यालयात न्यू आर्ट्सला तिथे ही पदवी आहे. त्या माध्यमातून पत्रकारितेचं सगळं शिक्षण दिलं जातं. BJMJ म्हणजे जसं आपली master of journalism, bachelor of journalism हे दोन पदवी आहे. पत्रकारितेचं बारकाव्य त्यातून शिकायला भेटतं आणि पत्रकारितेत जर पदवी असेल तर निश्चित त्याला सलामच असतो.
बरोबर आहे.
त्यामुळे पत्रकारांनी पदवी घेऊन जसं आपण MCom, master of arts वगैरे करतो, तसं पत्रकारितेत BJMJ करावं आणि या क्षेत्राशी जोडलं जावं, म्हणजे त्यांना उच्च पदापर्यंत जाता येईल.
बरं. वाह! Thank you so much sir, तुम्ही आलात, आम्हाला टाईम दिलात आणि पत्रकारांबद्दल एवढी काही माहिती आम्हाला दिली, जी बऱ्यापैकी माहीत नव्हती आम्हाला. So thank you so much आणि आमच्याकडे एक आठवण तुमच्याकरता.
निश्चितच तुम्ही माझे आभार मानले, परंतु आम्ही आज पत्रकारितेच्या माध्यमातून आवाज जनतेचा व इतर चॅनलच्या माध्यमातून अनेकांच्या मुलाखती घेत असतो. परंतु आज प्रसादजी आमचे, तुम्ही आमची मुलाखत घेतली आणि ही पत्रकारितेबद्दल माहिती दिली, त्याबद्दल आम्ही पण तुमचे ऋणी आहोत.
Thank you, thank you so much. Please.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर.
Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट इतरांना इन्स्पिरेशन दिली अशी असेल किंवा तुमचा कोणता स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल, तर मला या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता किंवा या ईमेलवर मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा podcast तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have good and bye.